मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माणदेशाचा मानबिंदू, वरकुटे मलवडी पंचक्रोशीचा अभिमान आणि पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन रघुनाथ वाघमोडे यांच्या वाढदिवसानिमित्त सोसायटीचे माजी चेअरमन, युवा नेते सुनील थोरात यांच्या पुढाकारानं शाळेमध्ये केक कापून आणि विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून वाढदिवस उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला सरपंच विलास खरात, माजी सभापती विजय बनसोडे, विशाल खरात, शिवाजी शिंगाडे, राहुल खरात, भागवत अनुसे, भागवत पिसे, शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. डॉक्टर नितीन वाघमोडे यांच्या सामाजिक जाणीवा, प्रशासनातील प्रामाणिक कार्य आणि जलसंधारणातील उल्लेखनीय योगदानामुळे त्यांची माणदेशात वेगळी छाप पडली आहे. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेमध्ये बनगरवाडी गावानं मिळवलेलं यश, जलप्रहरी पुरस्कार 2019 मधील सन्मान, कोरोना संकट काळातील मदत कार्य तसेच माणदेश मॅरेथॉन सारख्या उपक्रमांमुळे त्यांच्या कार्याचं कौतुक होत आहे. या पार्श्वभूमीवर वरकुटे मलवडी विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सुनील थोरात यांच्या पुढाकारानं यशवंतराव चव्हाण हायस्कूल वरकुटे मलवडी, खरातवाडी जिल्हा परिषद शाळा आणि चव्हाण वस्ती जिल्हा परिषद शाळा येथे सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून आणि केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी चेअरमन सुनील थोरात म्हणाले की, डॉक्टर नितीन वाघमोडे हे प्रामाणिक आणि जनतेशी नाळ जपणारे अधिकारी असून त्यांचा आदर्श सर्व तरुणांसाठी मार्गदर्शक आहे. त्यांनी प्रशासनात राहूनही माणदेशातील गोरगरीब कष्टकरी जनतेसाठी सतत योगदान दिलंय. जलसंधारण, शिक्षण आणि आरोग्य, सामाजिक कार्य या क्षेत्रात त्यांनी केलेली कामगिरी अभिमानास्पद आहे. माणदेशाच्या मातीतून घडलेले असं व्यक्तिमत्व आमच्यासाठी प्रेरणादायी ठरले आहे. माजी चेअरमन सुनील थोरात यांच्या पुढाकारामुळे आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस उत्साहात पार पडला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.